यानंतर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय सदस्य डॉक्टर नितीन ढेपे सर या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जय भारत, जय हिंद, जय सेना. काश्मीरमधल्या पहलगाममध्ये जो अतिरेक्यांनी भयान हल्ला केला आणि त्या हल्ल्याच्या मागे आपल्या शेजारचा शत्रू देश पाकिस्तान आहे हे सिद्ध झाल्याच्या नंतर भारतातले सर्व नागरिक पेटून उठलेले होते रागाने, कारण आपल्या 26 भावंडांचं रक्त, निरपराध भावंडांचं रक्त तिथं सांडलेलं होतं आणि त्याचा बदला घेतलाच गेला पाहिजे अशी देशातल्या सर्वांची भावना होती. आणि वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या लोकांशी जोडलेला पक्ष आहे, त्यामुळे हा तळागाळातल्या लोकांचा जो आवाज आहे तो सरकारपर्यंत पोहोचवायचा म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की आपल्याला हा जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. त्यामुळे पक्षाने आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी अशी ठाम भूमिका घेतलेली होती की या परिस्थितीमध्ये भारताने कठोर कारवाई केली पाहिजे दहशतवाद्यांच्या विरुद्ध आणि या दहशतीला पाठिंबा देणाऱ्या देशाच्या विरुद्ध. यामध्ये केवळ वंचित बहुजन आघाडी पक्ष म्हणून नाही तर सर्वसामान्य जनता म्हणून, सर्व जनतेचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत. तुम्हाला जी कारवाई करायची असेल करा, युद्ध करावं लागलं तर युद्ध करा, त्याचे जे परिणाम होतील ते जनता म्हणून आम्ही भोगायला तयार आहोत, पण तुम्ही हिंमत करा आणि या दहशतीचा प्रतिकार करा. तर मला सांगायला आनंद होतो की यामध्ये आपल्या सेनेनं जे अतुलनीय पराक्रम दाखवलेला आहे आणि हा पराक्रम आणि या पराक्रमाला जे कोंदण आहे ते संयमाचं, कारण इतर देशामधली सेना ही निर्बंध होते, सत्ता ताब्यात घेते आणि त्या सेनेच्या मनावर देश चालतो. पण भारतामध्ये आपल्या बाबासाहेबांनी जे संविधान आखून दिलेलं आहे त्या संविधानाची जादू ही आहे की या संविधानाचा, या देशाचा प्रत्येक स्तंभ जो आहे तो आपापल्या नियमाचं, मर्यादेचं पालन करतो. त्यामुळे ही आपल्या बाबासाहेबांच्या संविधानाची ही जादू आहे, ही ताकद आहे. आपलं सैन्य मर्यादेमध्ये राहून आपल्या सैन्यानं मनात आणला तर पाकिस्तानच्या फरशा पाडणं अवघड नाही, परंतु जोपर्यंत राजकीय इच्छाशक्ती, राजकीय आदेश मिळत नाही तोपर्यंत राष्ट्रपतींच्या मार्फत तोपर्यंत सैन्य स्वतःहून यामध्ये कारवाई करत नाही. आणि आपण वंचित बहुजन आघाडीतर्फे आपण सरकारला सांगितलेलं होतं की तुम्ही राष्ट्रपतींच्या मार्फत सेनेला मोकळीक द्या, आदेश द्या कारवाई करण्यासाठी, आणि आपण सरकारच्या पाठीमागे उभं राहिलेलो होतो. यामध्ये झालं काय, यामध्ये आपली सेना जिंकलेली आहे. आपल्या सेनेनं जी भूमिका घेतली, जी ताकद दाखवलेली आहे आणि संयम दाखवलेला आहे, त्याचं जगभरामध्ये कौतुक होत आहे. फक्त यामध्ये एकच गोष्ट की पूर्ण जनता पाठीशी असताना, सेना सज्ज आणि दक्ष असताना केवळ आणि केवळ राजकीय नेत्यांची इच्छाशक्ती इथं थोडीशी कमी पडलेली आहे. नाही तर ही आत्ताची जी लढाई आहे, आत्ताचा जो हा प्रतिकार आहे, हा आर नापार असा होऊन कायमचा या प्रश्नाचा निकाल लागला असता. तर या प्रश्नाचा निकाल कायमचा लावण्याची जी संधी होती ती कुठेतरी या देशाच्या राजकीय नेतृत्वाने थोडीशी कच खाल्लेली दिसते. जनता तयार आहे, सैन्य तयार आहे, फक्त नेतृत्वाला मात्र अजूनही दिशा सापडत नाहीये. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे सर्व जनतेच्या वतीनं सरकारला परत हेच सांगतोय की तुम्ही ही सोन्यासारखी ऐतिहासिक संधी गमावत आहात, गमावू नका. जनता तुमच्या मागे आहे, सैन्य तयार आहे. त्यामुळे आपली पक्षाची अधिकृत भूमिका अशी आहे की जनता खंबीर, जनता खंबीर, सेना खंबीर, सरकार बधीर, नेता बधीर आणि विषय मात्र गंभीर आहे. त्या गंभीर विषयामध्ये आपण जनता म्हणून खंबीरपणे उभं राहिलेलो आहोत, सेना खंबीरपणे उभं राहिलेली आहे. या गंभीर प्रश्नामध्ये तर राजकीय नेतृत्वानं इच्छाशक्ती दाखवायला पाहिजे, ती थोडीशी कमी पडलेली आहे. आम्ही पाठीशी आहोत. सरकारनं या पक्षाचा, या प्रश्नाचा तड लावायला पाहिजे होती, अजूनही लावता येऊ शकेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग सर या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
पहलगाम इथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ जो काही निर्णय भारत सरकारने घेतला आणि या निर्णयामध्ये ज्या जवानांना वीरमरण पत्करावं लागलं, ज्या सामान्य नागरिकांना मरण पत्करावं लागलं, पक्षाच्या वतीने आम्ही त्या सर्वांना इथे मानवंदना देण्यासाठी उपस्थित आहोत. तेव्हा मी बोलण्याच्या आधी सर्वांना विनंती करतो की प्रत्येकाने 2 मिनिटं इथे शांत राहावं, शांत स्तब्धपणे उभं.
मित्रांनो, विषय जसं ढेपे साहेबांनी सांगितलं गंभीर आहे आणि युद्ध दोन ठिकाणी लढलं जात होतं, एक भारताच्या सीमेवर आणि दुसरं नोएडामध्ये असलेल्या मीडियावर. जे युद्ध सीमेवर लढलं जात होतं ते या देशातली महार रेजिमेंट असेल, या देशातली चमार रेजिमेंट असेल, या देशातली राजपूत रेजिमेंट असेल किंवा मराठा रेजिमेंट होती, ती लढत होती, पण या देशातला ब्राह्मण बनिया मीडिया तिथे फेक न्यूज तयार करत होता. त्याचे परिणाम काय झाले तर या देशाचं सार्वभौमत्व, या देशाचं स्वातंत्र्य या ब्राह्मण बनिया मीडियांनी रस्त्यावर मांडली, रस्त्यावर टांगली. आणि हे सोशल मीडियामधून जेवढं व्हायरल होत होतं तेवढंच देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो. हे देशाच्या हिताचा प्रश्न आहे, देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, म्हणून आम्ही त्याच्यावर भाष्य करणार नाही. पण भाष्य करणार नाही याचा अर्थ असा होत नाही की आम्ही प्रश्न उपस्थित करणार. पक्षाची भूमिका आहे की हे युद्धविराम तुम्ही ठरवलं, तुम्ही याची कॅबिनेट बैठक घेतली का? हा निर्णय कुठे झाला? हा निर्णय जर भारत सरकारने घेतला असेल तर डोनाल्ड ट्रम्प या निर्णयाची पहिले घोषणा कशी करतो? हे देशाच्या सार्वभौमत्वावर प्रश्नचिन्ह आहे. या देशातल्या इतक्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं आहे, या निर्णयावर प्रश्नचिन्ह आहे की लोकशाहीमध्ये ज्या सरकारला तुम्ही निवडून दिलं ते सरकार दुसऱ्या राष्ट्रपतीच्या म्हणण्यानुसार निर्णय घेत आहे. हे सरकार तुमचं आहे की दुसऱ्या देशात चालवत आहे? हे देश सरकार तुमच्या सर्वांचं आहे की इथल्या बिझनेसमॅन लोकांचं आहे? हे सगळे प्रश्न उपस्थित होतात. मित्रो, जसं मी सुरुवातीला म्हणालो की या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, देशाच्या सैन्याचा प्रश्न आहे, देशाच्या वायुसेनेचा प्रश्न आहे, देशाच्या नेव्हीचा प्रश्न आहे. हजारो लाखो कोटी या सगळ्या समस्येवर खर्च होतात आणि त्याचा परिणाम म्हणून सामाजिक सुरक्षेवर सुद्धा होतो. पण त्याची तमा न बाळगता, त्याची पर्वा न करता हा सगळा देश तुमच्या पाठीशी उभा होता. मग असं काय झालं की तुम्ही हा निर्णय देशाच्या बाहेर घेता? लोकांना तुम्ही विश्वासात का घेतलं जात नाही? तिथल्या पक्षांना तुम्ही विश्वासात का घेतलं जात नाही? तिथल्या संसदेला तुम्ही विश्वासात का घेतलं जात नाही? हे गंभीर प्रश्न लोकशाहीच्या पातळीवर निर्माण होतात आणि हे प्रश्न सातत्याने बाळासाहेब आंबेडकर निर्माण करतायत, हा पक्ष निर्माण करतोय, सातत्याने पुढे आणतोय. हे पक्ष आम्ही या देशात सर्व लोकांपर्यंत घेऊन जाऊ आणि याची विचारणा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मित्रांनो, प्रश्न निर्माण करणं गरजेचं आहे, कारण राष्ट्रवादाच्या नावाखाली अवडंबर माजवलं जात, हिंदू राष्ट्रवादाच्या नावाखाली अवडंबर माजवलं जात आहे. देशभक्ती एकीकडे, राष्ट्रवाद एकीकडे. देशभक्ती आम्हाला परवडणारी आहे, पण हा हिंदू राष्ट्रवाद आम्हाला परवडणार नाही, या लोकशाहीला परवडणार नाही. म्हणून हे प्रश्न गंभीर आहेत, महत्वाचे आहेत. हे प्रश्न सातत्याने पक्ष विचारत राहील. आम्ही आमची भूमिका मांडत राहू. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद सर. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. आदरणीय सुजातदादा आंबेडकर.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित सर्व वंचित बहुजन आघाडीच्या आणि कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि भारताच्या नागरिकांना माझा मानाचा क्रांतिकारी जय भीम.
मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की जेव्हा दोन देशांच्या मध्ये युद्ध लढलं जातं तेव्हा ते युद्ध सैन्यांच्या मध्ये लढलं जातं, आर्म्स अँड अम्युनेशननी लढलं जातं, बंदुकांनी तोफांनी लढलं जातं किंवा कुठेतरी डिप्लोमसीनी, पॉलिसीनी लढलं जातं, स्ट्रॅटेजी करून लढलं जातं. पण हे भारत आणि पाकिस्तानचं पहिलं असं युद्ध होतं जे थेट इंडियाची मीडिया वर्सेस पाकिस्तानची media, fake news versus fake news मध्ये लढलं जाणारं युद्ध. आपण जर बातम्या बघितल्या असतील तर आपल्याला बातम्या दिसल्या असतील पाकिस्तानच्या मीडियाच्या की पाकिस्तानचे 25 ड्रोन हे दिल्लीपर्यंत पोहोचले, 35 रफाएल विमानं भारताची पाकिस्तानने उडवली आहेत. केव्हा केव्हा राफेल विमान हे वापरलं पण गेलं नव्हतं. कर्नल श्वेता सिंग नावाच्या एक व्यक्ती या भारत पाकिस्तानाने पकडलाय, जी एक खोटी बातमी पाकिस्तानाने चालवली होती. आणि एवढंच बघितलं तर पाकिस्तानच्या फेक न्यूजची बराबरी करायला इंडिया पण तिकडेच होती. आपल्याला माहिती असेल की बेरूट म्हणून एक देश आहे. बेरूटमध्ये एक पोर्ट आहे. त्या पोर्ट वरती एक ऑइल टँकर 2020 मध्ये फुटला होता. इंडियन मीडियाने त्या ऑइल टँकरचा व्हिडिओ घेतला आणि म्हटलं की भारताच्या सैन्याने कराचीचं पोर्ट उडवलं. त्याच पद्धतीने आपण बघितलं तर इंडियन मीडिया हाऊस जिथे आपली सैन्य नव्हतं पोहोचलं कराचीमध्ये, लाहोरमध्ये, किंवा बलुचिस्तानमध्ये इस्लामाबादमध्ये तिथे आपली इंडियन मीडिया हेलिकॉप्टर घेऊन स्वतःच पोहोचले असे दृश्य दाखवतो. आणि खरं बघितलं तर जर आपल्या देशाची कोण हटाई करत असेल आणि नाक कापत असेल तर ते इंडियन मीडिया आपल्याला अशा पद्धतीने आपली प्रतिमा करून दाखवतात, हे आपल्या सर्वांनी समजलं पाहिजे. आणि आपण हेच बोलत असताना आपल्याला एक महत्वाची गोष्ट समजली पाहिजे की ही युद्धामध्ये माहिती येणं हे खूप महत्वाचं आहे. आणि मला एका व्यक्तीचं नाव आवर्जून घेणं आवडेल, ते म्हणजे दिल्लीचे मोहम्मद जुबेर. मोहम्मद जुबेर हे फेक न्यूजच्या विरोधात भारतात 2014 पासून काम करतायत. मोदी सरकारने त्यांना 3 वर्ष मोदी सरकारचे खोट्या बातम्या उघडकीस आणल्या म्हणून जेलमध्ये टाकलं. पण आज हे मोहम्मद जुबेर असे जे एकटे पाकिस्तानचा खोटा प्रॉपगंडा फोडतायत, जे कोणत्याही इंडियन मीडियाला किंवा भारताच्या सरकारला जमत. आणि अशा लोकांना जे देश बघतायत त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम आहे मोदी सरकार. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं गेलं तर सगळीकडे फेक न्यूज चालू. S-400 defence सिस्टीमचे व्हिडिओ बघतात आपण, सगळ्यांनी ते व्हिडिओ बघितले, तो एकही व्हिडिओ खरा नव्हता. व्हिडिओ गेम मधला व्हिडिओ काढून आपल्याला दाखवले होते आणि म्हटलं होतं भारताचं युद्ध असं. आणि ह्या पद्धतीने आपल्याला गुमराह करायचा प्रयत्न केला. आणि आपण जर ही फेक न्यूज आणि प्रोपगंडाची जर इंडियन मीडियाची यंत्रणा बघितली तर ही आपल्याला खूप जुनी दिसेल. 2022 मध्ये जेव्हा रशियन आणि युक्रेनमध्ये युद्ध झालं होतं तेव्हा आपल्या सर्वांना एक व्हिडिओ आठवत असेल की मोदीजीने वॉर रुकवा दी पापा. मोदीजींनी भारत आणि पाकिस्तान मधली पण वॉर थांबवली नव्हती, युक्रेन आणि रशियाची तर दूरची गोष्ट. मोदीजींना स्वतःच्या देशाचं युद्ध थांबवता नाही आले. जर मोदीजी खरंच आज कंट्रोलमध्ये असते, जितकं भाजपवाले मोदीजींना ताकदवान दाखवत असतील तर तो ट्विट मोदीजींनी केला असता, डोनाल्ड ट्रम्पनी नसता केला. आपण विचार करा, युद्ध चालू होतं भारतामध्ये आणि पाकिस्तानमध्ये. जर कोणी युद्धाची सीज फायर झाली आहे तर ते सगळ्यात पहिले नरेंद्र मोदी किंवा अमित शहानी, होम मिनिस्टरनी प्रेस घेऊन सांगितलं पाहिजे होतं. राजनाथ सिंग डिफेन्स मिनिस्टर किंवा एस जयशंकर फॉरेन मिनिस्टर यांनी सांगितलं पाहिजे होतं. नाही तर विंग कमांडर व्योमिका सिंग किंवा कर्नल सोफिया कुरेशी यांनी ज्यांनी पहिली प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्यांनी सांगितलं पाहिजे. पण भारत आणि पाकिस्तानचं युद्ध हे थांबवलं, हे मी थांबवलं, हे जेव्हा डोनाल्ड ट्रम्प ट्विट करतात तेव्हा आपल्या सर्वांना हे समजून घेतलं पाहिजे की भारताची सैन्य आणि भारताची व्यवस्था हे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेत बसून चालवत आहे. 56 इंची हे नुसती सांगायची गोष्ट आहे, सीमेवरती आपल्याला कळेल की 21 इंच पण उरलेली नाही.
आणि त्याच्याहून पुढे जर आपण बघितलं, डोनाल्ड ट्रम्पचं ट्विट बघितलं आणि त्याच्या पुढे सीज फायरचा जो करार झालाय अमेरिका आणि पाकिस्तान मधला, त्यातला आपण बघितलं असेल तर आपल्याला एक गोष्ट कळत आहे की अमेरिका आज पाकिस्तानच्या बाजूने लुटलं जातं. आपल्याला सांगितलं की सैन्यावरती सीमेवरती सीज फायर करा, दोन्ही बाजूनी हल्ला होणार नाही. पण अमेरिकेने जाऊन पाकिस्तानशी आर्थिक करार केला. पाकिस्तानला हा कराराच्या बाजूनं आर्थिक बळ द्यायचं काम केलं. आणि या आर्थिक बळातनं काय होणार आहे? उद्या पाकिस्तान अजून आर्म्स आणि अम्युनेशन घेईल, उद्या पाकिस्तान अजून सैन्य मोठा करेल आणि ते कोणाच्या विरुद्ध वापरणार? तर ते विरुद्ध वापरणार आहेत आपल्या विरुद्ध. आपण बघितलं तर पाकिस्तानच्या बाजूनी आज खुलेआम टर्कीचा देश उभा आहे, अझरबैजान उभा आहे, चायना उभा आहे आणि अमेरिकाचा पाकिस्तानच्या बाजूने झुकतोय. पण आपल्या विश्वगुरूंनी असा चमत्कार करून ठेवलाय की एक देश आपल्या बाजूने उभा राहायला तयार नाहीये. आपण आज समजून घ्या, 56 इंच 56 इंच बोंबलून त्या मोदी आणि एस जयशंकरनी या देशाची आणि फॉरेन पॉलिसीची वाट लावली. आणि जर उद्या या देशामध्ये काही चुकीचं घडलं, जर पाकिस्तान, चायना आणि अमेरिका मिळून जर भारतावरती चालत आल्या तर याला जबाबदार फक्त आणि फक्त इकडचे घाबरट भाजपची सरकार आणि नरेंद्र मोदी राहणार आहे. आणि म्हणून मी परत एकदा या भारताच्या तमाम नागरिकांना एक विनंती करतो की जरी आपले पंतप्रधान डरपोक असले तरी आपण डरपोक नाही होत. आपण ताकदीने लढू आणि असा एक पंतप्रधान पुढच्या वेळेस निवडून देऊ जो इकडच्या नागरिकांइतका आणि इकडच्या जनते इतकाच खंबीर आहे. एवढं म्हणून मी सांगतो, जय भीम, जय संविधान.
धन्यवाद दादा. उद्यासाठी एक सूचना आहे. उद्या सकाळी 10 वाजता पक्षाच्या आदेशानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे स्टेशन या ठिकाणी रक्तदान शिबिर होणार आहे. त्या शिबिराला सुद्धा आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे उपस्थित राहतील. आपणा सर्वांनी कृपया याची नोंद घ्यावी. यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन अनिताताई चव्हाण, महिला आघाडीच्या शहर अध्यक्ष या आभार मानतील.